चलो नागपूर, चलो नागपूर. तर उद्या 15 डिसेंबरला मैत्रिणींनो तुम्हाला सर्वांना, सर्वांना म्हणजे पूर्ण ज्या आहेत महाराष्ट्र राज्यातील 2 लाख काही अंगणवाड्या, त्या पूर्ण आपल्याला 2 लाखाच्या वरती ज्या आहेत सर्व anganwadi कर्मचारी, त्यांनी सर्वांनी उद्या 15 डिसेंबरला नागपूरला यायचं आहे. नमस्कार मैत्रिणींनो, मी saritawaghmare तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा Smart Preschool Education या चॅनलवर स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आपला संप 4 डिसेंबर 2023 पासून सुरू झालेला आहे. त्याआधी पण आपण नोव्हेंबर महिन्यापासून अहवालावर वगैरे बहिष्कार टाकलेला आहे. 4 डिसेंबरपासून तर आज 14 डिसेंबर म्हणजे कमीत कमी 10-11 दिवस झाले, तरी पण अजूनही आपल्या ज्या anganwadi कर्मचाऱ्यांच्या मागण्या आहे त्यावर सरकारने काहीही ठोस पाऊल उचललेलं नाही. नागपूरला जे हिवाळी अधिवेशन चालू आहे त्यामध्ये अजूनही कोणत्याही आमदारांनी किंवा मंत्र्यांनी काहीही प्रश्न अधिवेशनामध्ये लावून धरलेला नाही. तरी मैत्रिणींनो, आपल्या anganwadi कर्मचाऱ्यांच्या ज्या समस्या आहेत, मला तर व्हिडिओमध्ये खूप आमच्या ज्या anganwadi ताई, मदतनीस ताई, मिनी anganwadi सेविका ताई आहे त्या खूप कॉमेंट टाकतात. मैत्रिणींनो, मी तुम्हाला कॉमेंट टाकणारच आहे व्हिडिओमध्ये. बघा, कमलताई बारसागडे सिंदेवाही येथून काय म्हणत आहे, नवीन विषय नाही म्हणजे हा जे नो वर्क नो पे या व्हिडिओवर त्यांनी कॉमेंट टाकली की सिंदेवाही येथे आशा नाही, 15 anganwadi आहेत, परंतु आशा नसल्यामुळे सेविकांनी जीवाची पर्वा न करता काही सेविका मरण पावल्या, म्हणजे जीवाची पर्वा न करता काम केले कोरोना काळात आणि काही सेविका मरण पावल्या असं त्यांचं म्हणणं आहे. त्याची भरपाई कोणीच केली नाही, मरणानंतर 1 रुपयासुद्धा त्या सेविकांना मिळालेला नाहीत असं म्हणत आहेत ते. आता ही कमेंट बघा, शालू कडू यांनी टाकली आहे. मी anganwadi सेविका आहे, जानेवारी 2024ला रिटायर होते, पेन्शन पाहिजे पहिला प्रश्न असं त्यांचं म्हणणं आहे. तर पेन्शन घ्या लागत होतं याचं काय म्हणते हे आधी सांगा, तोंडी महत्त्व नाही, पेन्शन बाबतीत लेखी GR पाहिजे. शालू कडू, खरवाडी, तालुका चांदूर बाजार येथून म्हणत आहे ह्या ताई. तर काही anganwadi सेविका ताईंनी तर खूप तीव्र संताप व्यक्त केला आहे सरकार बाबतीत. मननताई बागमान, आयुष धोंड, नीता जामनेकर या ताईंना पण मी खूप धन्यवाद देते. नीता जामनेकर ताई म्हणतात, आहार वाटप गावात केला म्हणजे झालं का, बाकी काम नाही का? कापसाला जाणारी महिला पण 1000 रुपये रोज कमावत आहे. खरोखर आहे ताई तुमचं म्हणणं. आहार एवढ्या कमी पैशात कोण शिजवते? बघा अनुभव घेऊन म्हणते, पुन्हा अनुभवातूनच शिकतो माणूस खरा. अश्विनी बुनगे ताईंच्या कॉमेंट तर मला खूपच मनाला भावून गेली. खूप दुःख वाटलं की आपल्याला आजारीपणाची रजा नाही. अश्विनी ताई म्हणतात, ताई खूप छान वाटलं व्हिडिओमध्ये मला एक सांगायचं आहे की आजारीपणाची आपल्याला एक महिना तरी रजा का नाही, निदान 15 दिवसाची तरी पगारी रजा का मिळत नाही असं म्हणतात त्या. संध्या टेंगले ताई म्हणतात, मदतनीसला वेतन 22,000 रुपये इतके द्यावे ही विनंती. धन्यवाद ताई. त्यानंतर राजेंद्र पवार साहेब म्हणतात, डबल पदवीधरांना 20,000 20,000वर काम करत आहे, पात्रता कशी ठरवली असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर युजर ID आहे कोणीतरी YU7DH, मदतनीसला 10,000 वेतन पाहिजे. 10,000 खूप कमी झाले साहेब. त्यानंतर संगीता ढंगारे ताई म्हणतात, ताई आपल्याला आश्वासन देऊन फायदा नाही, आपल्याला भरघोस वाढ जाहीर करून लेखी GR द्यावा आणि पूर्व प्राथमिक शालेय शिक्षणाचा दर्जा द्यावा, तेव्हाच आपण आपला संप मागे घ्यावा, ही नम्र विनंती. मी ही कॉमेंटच्या माध्यमातून तुमच्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. धन्यवाद ताईंनो. परंतु माझ्या ताईंच्या अशा काही कॉमेंट असतात की आपल्या डोळे भरून येते. तर माझ्या एका ताईची कॉमेंट होती की ताई आपल्याला आजारीपणाची कमीत कमी 15 दिवस तरी भरपगारी रजा का नाही, किंवा का माझ्या काही anganwadi ताई म्हणतात की ताई मी रिटायर होऊन बरेच दिवस झालेले आहेत तरी पण मला अजूनही माझं पेन्शन मिळालेलं नाही, तर खूप दुःख वाटते याचं. आणि याच संदर्भात आपण उद्या 15 डिसेंबरला nagpurला जाणार आहोत. तरी ताईंनो खूप मोठ्या संख्येने तुम्ही तिथे हजर राहा. आपल्याला भव्य दिव्य असा मोर्चा तिथे nagpurला हिवाळी अधिवेशनावर काढायचा आहे आणि आपल्या ज्या मागण्या आहे, रास्त मागण्या ज्या आपल्या निवेदनामध्ये नमूद आहेत त्या आपल्याला तिथे मांडायच्या आहेत. मैत्रिणींनो उद्या 15 डिसेंबर, मैत्रिणींनो 5 वर्षातला हा उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण की जानेवारी 2024मध्ये आचारसंहिता लागणार आहे आणि त्यानंतर निवडणुका होणार आहे आणि निवडणुका झाल्यानंतर 4 वर्ष तरी आपल्याला पुन्हा काहीही साध्य नाही, म्हणून आपल्यासाठी हा गोल्डन चान्स आहे. तरी मैत्रिणींनो तुम्ही खूप मोठ्या संख्येने सर्व anganwadi सेविका, मिनी anganwadi सेविका आणि मदतनीस सर्वांनी तिथे चाचा नेहरू भवन येथे बोलवलेलं आहे आपल्याला, किंवा तुमच्या काही संघटना असेल त्यांनी पण दिलेल्या सूचनेनुसार जिथे तुम्हाला बोलवलं तिथे या आणि खूप मोठ्या संख्येने एक मोर्चा काढू आपण आणि आपल्या मागण्या बघू. कोणते आमदार आपल्याला भेटायला येतात, कोणते मंत्री आपले ज्या मागण्या आहेत त्या अधिवेशनामध्ये रेटून धरतात, तर बघूया. खूप मोठ्या संख्येने या. चलो नागपूर, चलो नागपूर.